आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विकासाच्या कामांनी बोलकी साक्ष दिली. प्रभाग क्रमांक एक मध्ये भाजपच्या विजयाची नांदी. मागील दहा वर्षांच्या नगरसेवक पदाच्या कालखंडात केलेल्या ठोस आणि विकासाभिमुख कामांचा विश्वासार्ह हिशोब मांडत भाजपचे माजी नगरसेवक अनिल उर्फ बॉबी टिंगरे यांनी पुन्हा एकदा जनतेचा विश्वास संपादन केला असून त्याच विश्वासाच्या पायावर उभं राहून आज प्रचाराच्या शुभारंभाला जनसागर उसळल्याचं चित्र दिसून आलं. ही उपस्थिती म्हणजे विकासाच्या कामांना मिळालेली थेट पावती असल्याचं मत माजी आमदार जगदीश मुळीक यांनी व्यक्त केलं. प्रभाग क्रमांक एक कळस धानोरी लोहगाव येथील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ धानोरी येथील भैरवनाथ मंदिरात नारळ फोडून उत्साहात पार पडला. यावेळी अनिल उर्फ बॉबी टिंगरे, अश्विनी राहुल भंडारे, संगीता संदीप दांगट आणि वंदना संतोष खांदवे या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा औपचारिक प्रारंभ झाला. यावेळी बोलताना माजी आमदार जगदीश मुळीक यांनी विजयाचा निर्धार व्यक्त करत सांगितलं की ही गर्दी अचानक जमलेली नाही, तर मागील दहा वर्षात केलेल्या विकास कामांचा हा कौल आहे. येत्या सोळा तारखेला भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार विजयी होतील आणि गुलाल भाजपचाच उधळला जाईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र, राज्य आणि महापालिका अशा तीनही स्तरांवर भाजपची सत्ता आल्यामुळे पुणे शहरात विकासाचं चक्र वेगानं फिरेल आणि रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, पायाभूत सुविधा अशा सर्वच क्षेत्रात ठोस कामे यापूर्वीही झाली आहेत. विकासाच्या या कामांमुळे पुणेकर भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि यंदा तब्बल एकशे पंचवीस नगरसेवक भाजपचे निवडून येतील असा विश्वासही मुळीक यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान उमेदवार अनिल उर्फ बॉबी टिंगरे यांनी प्रभागातील विकास कामांचा आढावा घेत सांगितलं की प्रभागात आतापर्यंत पाच पाण्याच्या टाक्या उभारल्या, एस टी पी प्लांट मंजूर केले, इंग्रजी माध्यमांची शाळा सुरू केली असून या सर्व विकास कामांच्या दिशेने ठो टाकलेली ठोस पावले आहेत. प्रभागात सध्या पाण्याची समस्या असली तरी येत्या काळात सोसायट्यांच्या नियमित पाणी पुरवठा करून टँकरवरील अवलंबन पूर्णपणे संपवण्याचा संकल्प त्यांनी जाहीर केला. निवडणुकीच्या काळात विविध प्रलोभने दाखवली जातात, मात्र प्रभाग क्रमांक एक मधील सुजाण जनता या भूलतापांना बळी पडणार नाहीत. पाण्याचे टँकर बंद करून विकासाचा नवा अध्याय सुरू करू आणि चारही नगरसेवक बहुमताने निवडून आणू असा ठाम विश्वास टिंगरे यांनी यावेळी व्यक्त केला. Action Maharashtra news, Pune.
सर्वांना मी स्वागत करतो.
आणि बीजेपीचा अनिल महा अनिल हा महापौर होणार आहे हे शंभर टक्के. तरी सर्वांनी मतदान करा, मतदान करा. अनिल बॉबी टिंगरे, कमळ कमळ कमळ.
निमित्ताने सर्व आलेल्या मतदार बंधूंचं मी स्वागत करतो. या प्रभाग क्रमांक एक मधून आमचे अनिलदादा टिंगरे, संगीता दांगट, त्याचप्रमाणे ऐश्वर्या भंडारे आणि वंदनाताई खांदवे या चारही उमेदवार या ठिकाणी आज प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आज मी सर्वांना विनंती करतो की आमच्या या चारही मतदार उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावा असं सर्व मतदारसंघाला मी मतदारांना आवाहन करतो आणि निश्चितपणे आमचा विजय निश्चित आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि सर्वांना मी परत पुन्हा विनंती करतो की भाजपलाच मतदान करा.
हा, बोला.
नमस्कार, मी वंदना संतोष माला खांदवे, प्रभाग क्रमांक एक म्हणून भारतीय जनता पार्टीतून एक उमेदवार म्हणून आज निवडणुकीच्या रिंगणात उभी आहे. भारतीय जनता पार्टीच्या सबका साथ सबका विकास या विचारधारणेला घेऊन मी पुढे जात आहे. आपल्या प्रभागाचा विकास करणं हेच आमचं ध्येय असेल आणि त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि ती आम्हाला संधी मिळण्यासाठी आपण सर्व मतदार राजांनी आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करून द्यावं आणि पुढे काम करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती.
लोहगावमध्ये पहिल्यांदाच नगरसेवक आपण फॉर्म भरलेला आहे.
हो,
मग लोहगावमध्ये काय काम?
लोहगावमध्ये तर भरपूर समस्या आहेत. तिथे व्यवस्थित रस्त्यांची व्यवस्थित सोय नाहीये, पाण्याची सोय नाहीये, ड्रेनेजची सोय नाहीये, कचऱ्याची समस्या आहे, महिलांचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे खूप बेसिक गरजा ज्या आहेत त्या नाहीयेत. म्हणजे खूपच वंचित राहिलेला आहे लोहगावचा भाग हा याच्यापासून. कारण लोहगावमध्ये सात आठ वर्ष झालं लोहगाव हे पीएमसी मध्ये गेलं, त्याच्यानंतर इलेक्शन लागलेलं नाही आणि स्थानिक नेतृत्वही तिथून नसल्यामुळे तिथे काही सुविधा भेटलेल्या नाहीयेत. त्यामुळे लोहगावचे नागरिक खूप त्रस्त आहेत आणि त्यांना आपला स्थानिक उमेदवार तिथून हवा आहे, हक्काचा माणूस तिथून हवा आहे. त्यामुळे आता त्यांना ते मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात की ताई तुम्ही पुढे आहात, आम्ही तुम्हाला पूर्ण सपोर्ट करू, हा विश्वास त्यांनी मला दिलेला आहे. आणि आमचे चारही उमेदवार अगदी दणदणीत बहुसंख्य मतांनी विजयी होतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
मी भारतीय जनता पक्ष
आपल्याला उमेदवारी दिलेली आहे, काय सांगणार?
मी गेल्या सत्तावीस वर्षापासून भाजपचे एकनिष्ठपणे काम करत आलोय. त्याचाच फळ म्हणून पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवलाय तो निश्चितपणे मी सार्थ करण्याचा प्रयत्न करेल आणि पक्षाच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. पक्षानं जी माझ्यावर विश्वास दाखवलाय, लोहगावमध्ये प्रथमतःच पहिली उमेदवारी मिळालेली आहे आणि ते लोहगावकरांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. म्हणून लोहगावकर नागरिक असतील, दानोरे असेल, कळसमधील नागरिक असतील आणि संपूर्ण भाजपा परिवार माझ्या पाठीशी उभा आहे.
पण ऐका ना, निवडून आल्यावर लोहगावमध्ये प्रथम काय काम असणार महत्वाचं?
निवडून आल्यावर लोहगावमध्ये आपण पाहिलं असेल, रस्ता, पाणी आणि लाईट ह्या मूलभूत सुविधाच आज वंचित आहे लोहगाव त्यापासून. तर प्रथमतः मी रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, ह्या समस्या सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन.
निमित्ताने सर्व आलेल्या मतदार बंधूंचं मी स्वागत करतो. या प्रभाग क्रमांक एक मधून आमचे अनिलदादा टिंगरे, संगीता दांगट, त्याचप्रमाणे ऐश्वर्या भंडारे आणि वंदनाताई खांदवे या चारही उमेदवार या ठिकाणी आज प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आज मी सर्वांना विनंती करतो की आमच्या या चारही मतदार उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावा असं सर्व मतदारसंघाला मी मतदारांना आवाहन करतो आणि निश्चितपणे आमचा विजय निश्चित आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि सर्वांना मी परत पुन्हा विनंती करतो की भाजपलाच मतदान करा.
माननीय सौ वंदनाताई लाला संतोष लाला खांदवे या प्रभाग एक मधून आपल्या उमेदवार आहेत आणि त्यांनी जी आपल्याला आश्वासनं दिलेली आहेत ते ते पूर्ण करतील हा आमचा विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहे.
निमित्ताने सर्व आलेल्या मतदार बंधूंचं मी स्वागत करतो. या प्रभाग क्रमांक एक मधून आमचे अनिलदादा टिंगरे, संगीता दांगट, त्याचप्रमाणे ऐश्वर्या भंडारे आणि वंदनाताई खांदवे या चारही उमेदवार या ठिकाणी आज प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आज मी सर्वांना विनंती करतो की आमच्या या चारही मतदार उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावा असं सर्व मतदारसंघाला मी मतदारांना आवाहन करतो आणि निश्चितपणे आमचा विजय निश्चित आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि सर्वांना मी परत पुन्हा विनंती करतो की भाजपलाच मतदान करा.
बोला.
मी तापास रंजन दास, मयूर किलबिलमध्ये राहतो. आम्ही बॉबी टिंगरेंचं जे का कार्यक्रम जे बघितलं आतापर्यंत, ते तेव्हा गव्हर्मेंटकडे होत होता ना, तरीही ते जेवढं काम केलं आमच्यासाठी, कधीही त्रास दिला नाही. कधी काही काम पडलं म्हणजे घरी येऊन काम बघितलं आणि आम आम्हाला हेल्प केलं. त्याच्याप्रमाणे आम्ही बॉबीदादांचे आभारी आहे आणि पूर्ण बी जे पीचे आभारी आहे आणि आम्हाला आम्ही बी जे पी सोबत आहे आणि राहणार.
पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीस दादोही लोहगाव.
अनिल दादा बॉबी टिंगरे यांच्या नेतृत्वाखाली पूर्णच्या पूर्ण पॅनल हा बीजेपीचा निवडून येणार आहे आणि भावी महापौर आमचे दादाच होणार आहे, हे शंभर टक्के गॅरंटी देतो. ही गर्दी सांगते की दादा किती फेवरेट आहेत लोकांच्या मनात, ही गर्दी सांगून जाते.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.